नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा कालपासून अखेर वाटपाला सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, हा रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेला आहे, हेक्टरी किती रुपये वाटप सुरू झालेलं आहे आणि कोण्या पिकासाठी वाटप सुरू झालेलं आहे, या संदर्भात सगळ्यात महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सावणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, रब्बी हंगाम दोन हजार चोवीस तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपा संदर्भातलं सगळं अपडेट तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल जर तुमच्या जिल्ह्याची माहिती पाहायची असेल तर. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यातील चौतीस जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांना रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा भेटला नव्हता त्या शेतकऱ्यांना रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा कालपासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. याची थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून याचं वाटप सुरू झालेलं आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचं एकशे दहा टक्के पेक्षा जास्त नुकसान झालं होतं त्या शेतकऱ्यांना अखेर पीक विमा मंजूर झाला आणि राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या शेतकऱ्यांना एकशे दहा टक्केपेक्षा जास्त शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्या शेतकऱ्यांचा जे काही निधी होता राज्य सरकारने राज्य हिस्सा अनुदान म्हणून विमा कंपन्यांना वितरित केला आणि विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुद्धा आता रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. यामध्ये पहिला जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यामध्ये रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे, ज्यामध्ये गहू असेल, ज्यामध्ये हरभरा असेल, या सर्व रब्बीच्या सर्व पिकाचा पीक विमा या जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. आपण जर पाहिलं तर सोयाबीन आपण जर पाहिलं तर रब्बी हंगामामध्ये हरभऱ्याचा सर्वात जास्त हेक्टरी चाळीस ते पन्नास हजार रुपयापर्यंत वाशिम जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हा पीक विमा येत आहे. काय काय शेतकऱ्यांना हेक्टरी चाळीस हजार, काही शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार, परंतु काही शेतकऱ्यांना चार हजार पाच हजार असा सुद्धा येत आहे. ज्या शेतकऱ्यांचं जास्त नुकसान झालं त्यांना तशा पद्धतीचा पीक विमा येत आहे. याचबरोबर दुसरं जर पाहायला गेलं तर हरभऱ्याचा हरभऱ्याच्या नंतर गव्हाचा सुद्धा पीक विमा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होताना आपण पाहतो. काल शेतकऱ्यांना मेसेज आले आहेत. याचबरोबर दुसरा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पीक विमा जमा होत आहे. काही शेतकऱ्यांना हेक्टरी आपण जर पाहिलं पन्नास हजार, काही शेतकऱ्यांना हेक्टरी चाळीस हजार, काही शेतकऱ्याला दोन दोन हेक्टरचे सत्तर सत्तर हजार, ऐंशी ऐंशी हजार आणि काही काही शेतकऱ्याला दोन तीन तीन चार चार हेक्टरचे दोन दोन लाख अडीच अडीच लाख रुपये पीक विमा जमा होत आहे. आता काही शेतकऱ्यांनी कमेंट केल्या होत्या खाली की दादा आम्हाला दोन लाख सत्तावन्न हजार रुपये एका कुटुंबाचा पीक विमा आलेला आहे. मग त्या शेतकऱ्याची जमीन जास्त असेल म्हणून त्या शेतकऱ्याला तेवढा पीक विमा आलेला असेल, परंतु रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचा बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. आता या दोन जिल्ह्याबरोबरच आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर असेल, भंडारा असेल, पालघर असेल, वाशिम व बुलढाणा आहे याच्यामध्ये तर वाटप सुरू झालेलंच आहे. सांगली असेल, नंदुरबार असेल, बीड जिल्हा असेल, हिंगोली असेल, अकोला असेल, धुळे असेल, पुणे असेल, धाराशिव असेल, यवतमाळ असेल, अमरावती, गडचिरोली, लातूर याही जिल्ह्यामध्ये रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. याबरोबरच नांदेड जिल्हा, पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, याचबरोबर नाशिक, याचबरोबर चंद्रपूर, याचबरोबर सोलापूर, जळगाव, परभणी, वर्धा, नागपूर, जालना, गोंदिया, कोल्हापूर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्याचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. परंतु या सर्व जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांचा रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा मंजूर होता त्या शेतकऱ्यांना वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर राज्य सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं की ऐंशी टक्के पेक्षा ज्या शेतकऱ्यांचं नुकसान कमी होईल त्या शेतकऱ्यांचा त्या शेतकऱ्यां ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त नुकसान कमी झालेलं असेल तर त्या विमा कंपन्यांच्या माध्यमातून ती रक्कम वापस घेतली जाईल राज्य सरकारच्या हिस्साची. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांचं ऐंशी टक्केपेक्षा जास्त नुकसान किंवा एकशे दहा टक्केपेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना विमा कंप अशा शेतकऱ्यांना राज्य सरकार पुन्हा राज्य हिस्सा अनुदान देऊन विमा कंपन्यांना राज्य हिस्सा अनुदान देऊन त्या शेतकऱ्यांना पीक विमा वाटप करेल. त्या शेतकऱ्याची नुकसान भरपाई नुकसान भरपाई का म्हणजे ती देण्यासाठी राज्य सरकारने अशा पद्धतीचं सांगण्यात आलं होतं. परंतु आपण जर पाहिलं तर त्या पद्धतीनेच आता रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा ज्या ज्या जिल्ह्यामध्ये एकशे दहा टक्केपेक्षा जास्त नुकसान झालं होतं त्या शेतकऱ्यांचा पीक विमा आगाऊचा पीक विमा राज्य सरकारने राज्य हिस्सा अनुदान मंजूर करून त्या विमा कंपन्यांना वितरित केलं आणि विमा विमा कंपन्यांना वितरित केल्यावर आता त्या विमा कंपन्यांच्या माध्यमातून पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर राज्य हिस्सा अनुदान आपण जर पाहिलं रब्बी हंगाम दोन हजार तेवीस मध्ये चोवीस कोटी त्रेसष्ट लाख रुपये या दोन दिवसापूर्वी राज्य सरकारने नऊ विमा कंपन्यांना हे अनुदान वितरित केलेलं आहे. तेवीस कोटी च्या जवळपासचं हे अनुदान आहे आणि हे अनुदान या विमा कंपन्यांना वितरित केलेलं आहे आणि आता या विमा कंपन्यांच्या माध्यमातून याच्या वाटपाची प्रक्रिया सुरुवात झालेली आहे. आता मित्रांनो, आता कोणकोणत्या विमा कंपन्यांच्या माध्यमातून याचं वाटप सुरू झालेलं आहे याची थोडक्यात माहिती घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये ओरिएंटल विमा कंपनी, याचबरोबर आपण जर पाहिलं तर नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून याचं वाटप सुरू झालेलं आहे. जवळपास मागील तीन वर्षाचा सुद्धा पीक म्हणजे काही शेतकऱ्यांना बाकी होता ते सुद्धा वाटपाला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत मित्रांनो, ओरिएंटल विमा company, United India, Cholamandalam M S General Insurance Company Limited, S B I Life, I C I C I Lombard, याचबरोबर H D F C Ergo, याचबरोबर यासारख्या एकंदरीत नऊ विमा कंपन्यांना राज्य हिस्सा अनुदान रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचं भेटलं होतं आणि पुन्हा एकशे दहा टक्केपेक्षा जास्त ज्या ज्या जिल्ह्यामध्ये नुकसान झालं त्याही जिल्ह्याचं अनुदान राज्य सरकारने राज्य हिस्सा अनुदान म्हणून विमा कंपन्यांना वितरित केलं. परंतु अखेर ज्या ज्या जिल्ह्यामध्ये हा पीक विमा मंजूर होता, शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन झालं होतं, तशा शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. आपण जर पाहिलं तर मुख्यतः वाशिम जिल्हा आणि बुलढाणा जिल्हा या दोन जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत आहे. त्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रबी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भातलं एक छोटासा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.